नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड इथल्या मजरेवाडी रस्त्यावर रविवारी रात्री घडलेल्या प्रकाराने शहरात एकच खळबळ उडाली आहे. कुरुंदवाड इथं राहणाऱ्या सव्वीस वर्षीय अक्षय दीपक चव्हाण या युवकावर अज्ञात तिघा संशयित आरोपींनी धारदार शस्त्राने गंभीर हल्ला करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी तातडीने तीन विशेष पोलीस पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही घटना रविवारी रात्री साडे अकरा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास शहरातील मुख्य चौकात घडली. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अक्षय चव्हाण आणि अज्ञात तिघा संशयित आरोपी यांच्यात एकमेकांकडे खुन्नस नजरेने पाहण्याच्या किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला. त्याच वादाचे पर्यवसान हिंसक प्रकारात झाले आणि त्या तिघा संशयितांनी अक्षयवर धारदार शस्त्राने सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केले. घटनेनंतर अक्षयला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचार सुरू करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे जाहीर केले. यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज इथल्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. अक्षय चव्हाण याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून या खुनामागे कोणते नेमके कारण आहे याचा शोध घेणे सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास अधिक गतिमान करण्याचे आदेश दिले आहेत. सध्या पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपींचा शोध सुरू केला असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. कुरुंदवाड शहरात ही दुसऱ्यांदा घडलेली अशा प्रकारची घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.